नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे Waghadi येथे. Waghadi म्हणजे Bhim dam. Bhim dam हा खूपच प्रसिद्ध आहे आणि येथे खूप लोक येतात. येत्या काही वर्षामध्ये हा डॅम खूप प्रसिद्धीस आला आहे. तर इथे बघण्यासाठी काय काय आहे आणि तुम्ही इथे कसे येऊ शकतात, तर त्याचा संपूर्ण हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. ह्या बांधाला भिमबांध असं म्हणतात. तुम्ही पूर्ण बघू शकता की हा जो पूर्णतः दगडाने दिला आहे आणि मध्येच इथे होल आहे, म्हणजेच तिथे मध्ये एक भाग पडला आहे, तिथे पाणी खाली वाहते आणि पूर्णतः हे पाणी खालपर्यंत जाते आणि समुद्राला मिळते. तर हाच तो Bhim bandh. आणि येत्या काही वर्षामध्ये इथे खूप लोक येतात. तुम्ही इथे येऊन इथे आंघोळ करू शकता, कारण की खूप चांगलं पाणी सुद्धा आहे, वाहतं पाणी इथे तुम्हाला बघायला मिळेल. आणि दरवर्षी महालक्ष्मी यात्रा जी असते Palghar जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा, आणि त्या यात्रेला येणारी बरीचशी लोकं ह्या डॅमला नक्कीच आवर्जून भेट देतात. तर महालक्ष्मी यात्रा आजपासून सुरू होत आहे, तर नक्कीच तुम्ही सुद्धा या डॅमला व्हिजिट करा आणि शक्यतो सकाळी या, पूर्णतः इथे दिवस तुम्ही विश्रांती करू शकता. जेवण बनवण्यासाठी सुद्धा जागा इथे अवेलेबल आहे. भीम बांधावरील सर्वात आकर्षण म्हणजे तुम्ही बघू शकता की इथे दगडावरती वारली चित्रकला काढलेली आहे आणि गेल्या वर्षी दोन हजार बावीस तेवीसला ही वारली चित्रकला दगडावर रेखाटलेली आहे. आपले समाजातील जे चित्रकार आहेत वारली पेंटिंग काढणारे, त्यांनी ही चित्र गेल्या वर्षी काढली होती आणि त्यानंतर ती चित्र हे जे भीमबांधावरील फोटो होते ते संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि गेल्या वर्षीपासून ह्या बांधावर, ह्या डॅमवर खूप पर्यटक येत आहेत. आणि तुम्ही बघू शकता की थोडेसे आता वारली चित्रकलाची जी पेंटिंग काढली होती ती थोडीशी आता आता निसटती होत चाललेली आहे, खराब होत चालली आहे, कारण की व गेल्या वर्षापासून पाऊस पडल्यानंतर ही पूर्ण जो हा डॅम आहे हा पाण्याने भरून गेला होता, त्याच्यामुळे बरेचसे चित्र आहेत खराब होत गेलेले आहेत. तर बाकी काही जे चित्र आहेत तुम्ही बघू शकता की अजून चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. तर हे मुख्य असं बघण्यासारखं पॉइंट आहे हा.
तर तुम्ही बघू शकता की खूप सुंदर प्रकारे ह्या बांधावरती वारली चित्रकला काढलेले आहे. हा पूर्णतः दगड आहे आणि या दगडावरती तुम्ही बघू शकता की वारली चित्र इथे रेखाटलेलं आहे. तर खूप सुंदर हा परिसर आहे, हे ठिकाण आहे आणि खूप छान असं तुम्हाला इथे आल्यावरती खूप छान वाटेल. विश्रांतीसाठी खूप चांगलं ठिकाण आहे आणि इथे पार्किंगची व्यवस्था सुद्धा विनामूल्य आहे, म्हणजे फ्री आहे. तुम्ही इथे पार्किंग आपली जे वाहनं आहेत, आपले ज्या बाईक फोर व्हीलर असतील त्या तुम्ही इथे पार्क करू शकता आणि तुम्हाला इथे कुठलाही त्रास होणार नाही. आणि पाणी सुद्धा चांगलं आहे, अंघोळ करू शकता, जेवण करू शकता इथे. या ठिकाणाला काढा, सकाळी तुम्ही इथे या, जेवण करा आणि संध्याकाळी यात्रेमध्ये भाग घ्या. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.